पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले, तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या गावांना सुंदर बनवले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. राजमाता अहिल्यादेवी यांचा जन्म अहमदनगर म्हणजेच आताचे अहिल्यानगर, महाराष्ट्रातील जामखेड येथील चोंडी या गावी झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले मराठा साम्राज्यामध्ये जर लोकहितवादी आणि समाजाला सुधारणारं काम केलं असेल तर अहिल्यादेवी होळकर यांनी. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या भारतातील माळव्याच्या तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जातात. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी आपण विनम्र अभिवादन करण्यासह त्यांच्या जीवन कार्यापासून प्रेरित होऊन त्यांचा वैचारिक वसा घेऊन आपण आपली वाटचाल करूया. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त त्यांच्या पवित्र स्मृतीस मानाचा मुजरा असे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केले. 31 मे रोजी त्या अहिल्या महिला परिषद व महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच शाखा Amravati च्या वतीने राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त VMV ते नवसारी मार्ग परिसर स्थित अहिल्यादेवी होळकर चौक येथे आयोजित विनम्र अभिवादन सोहळ्यात त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करण्यात आले. या दरम्यान आयोजकांच्या वतीने आमदार सुलभा खोडके, माजी नगरसेवक प्रशांत डवरे यांचे राजमाता अहिल्यादेवी यांची प्रतिमा व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आयोजित दुचाकी रॅलीला आमदार सुलभा खोडके यांनी हिरवी झेंडी दाखविल्यानंतर सुरुवात झाली. तदनंतर विद्युतनगर परिसर येथून ही रॅली कठोरा नाका चौक, पंचवटी चौक या मार्गाने मार्गक्रमण करीत इरविन चौक येथे पोहोचल्यावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास आयोजन समितीच्या मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आल्यानंतर या रॅलीचा इरविन चौक येथे समारोप झाला. या प्रसंगी माजी मंत्री सुरेंद्र भुयार, ज्येष्ठ संपादक ॲडव्होकेट दिलीप एडतकर, समाजसेवक गोविंद कासट, अशोक लव्हाडे, ज्ञानेश्वर ढोमने, राजेंद्र म्हस्के, आशा धवने, प्रतिभा उमेकर, डॉक्टर माधुरी नवले, प्रकाश वाडे, डॉक्टर सुधाकर काळमेघ, सुधाकर महल्ले, विजय गोहत्रे आदींसह अहिल्या महिला परिषद व महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच शाखा Amravati चे सर्व पदाधिकारी व सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक राजू डांगे यांनी तर आभार नीता टेकाडे यांनी मानले. Vidarbha news bureau, Amravati.